नमस्कार शेतकरी मित्रांनो, Jay Shetkari Raja ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये महाराष्ट्राचा पुढील तीन दिवसाचा हवामान अंदाज अगदी अचूक आणि सविस्तरपणे तेवीस, चोवीस आणि पंचवीस जुलै दोन हजार पंचवीस या तारखेचा. तर या तारखेच्या दरम्यान वातावरणामध्ये बदल होणार असून महाराष्ट्र राज्यात बहुतांश भागामध्ये पावसाचा जोर वाढतोय. काही भागात जबरदस्त मेघगर्जना, जोरदार वारा, विजांच्या कडकडाटासह या पावसाचा अंदाज असून काही भागामध्ये अतिवृष्टी तर काही भागात हलका पाऊस देखील बघायला मिळणार आहे. तर सविस्तर अपडेट जाणून घेऊया. पण तत्पूर्वी सर्व पिकांचे बाजारभाव, शेतीविषयक माहिती, शेतीविषयक मार्केट रिपोर्ट तसेच दैनिक बघण्यासाठी आजच यूट्यूब या चॅनलवर जाऊन Jay Shetkari Raja या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. मग चला तर जाणून घ्या पुढील हवामान अंदाज सविस्तरपणे. अरबी समुद्र ते बंगालचा उपसागर या दोन्ही समुद्रामध्ये मान्सून सक्रिय असून मान्सूनचा जोर हा महाराष्ट्रात तेवीस, चोवीस आणि पंचवीस जुलै या तारखेला महाराष्ट्रामध्ये जोरदार वारा, मेघगर्जना, विजांच्या कडकडाटासह काही भागात जबरदस्त पावसाचा अंदाज, काही भागात मध्यम, काही भागामध्ये हलका देखील बघायला मिळणार आहे. विजांच्या कडकडाटासह या पावसाचा अंदाज राहील. तर अरबी समुद्रामध्ये दमट आणि उष्ण वारे सक्रिय असून बंगालच्या उपसागराकडे दाखल होत असून बंगालच्या उपसागरामध्ये भुवनेश्वर, विशाखापट्टणमच्या किनारपट्टीच्या भागामध्ये अर्थात सितवेच्या परिसरामध्ये वाऱ्याची चक्राकार स्थिती निर्माण होत आहे. तर या सर्व स्थितीचा परिणाम पुढील तीन दिवसामध्ये महाराष्ट्रात बघायला मिळणार आहे. तेवीस, चोवीस आणि पंचवीस जुलै दोन हजार पंचवीस या तारखेला महाराष्ट्रात पावसाचा जोर जबरदस्त असणार आहे. तर सविस्तर अपडेट जाणून घेऊया. मग चला तर पुढील व्हिडिओला सुरुवात करूया. तर सुरुवात करूया दक्षिण भारतापासून. तर दक्षिण भारताकडे पावसाची स्थिती ही जोरदार स्वरूपात असून केरळच्या भागामध्ये मुसळधार पावसाचा अंदाज राहील. कर्नाटक आणि गोवा राज्याकडे अतिवृष्टीचा जोर राहील. तमिळनाडूच्या दक्षिणेकडे जोर कमी असून हलका मध्यम राहील. कर्नाटक राज्याच्या पश्चिम आणि उत्तर भागामध्ये मध्यम पावसाचा अंदाज हा पुढील तीन दिवसात राहील. भारताच्या पूर्व भागामध्ये हैदराबाद, विजयवाडा, विशाखापट्टणम मुसळधार पावसाचा अंदाज आहे. रामगुंडम, जगदलपूरलाही अतिवृष्टीचा जोर राहील. कांतामल, भुवनेश्वर, कोलकाता, राऊरकेला मध्यम पावसाचा अंदाज आहे. रायपूर, कोरबा, धनबादलाही जोरदार पावसाचा अंदाज हा पुढील तीन दिवसात राहील. तसे महाराष्ट्राकडे कोकण विभाग, मराठवाडा आणि विदर्भ या भागात अतिवृष्टीचा जोर पुढील तीन दिवसात राहील. तर महाराष्ट्राच्या इतरत्र बहुतांश ठिकाणी मध्यम पावसाचा अंदाज आहे. तर सुरुवात करूया दक्षिण कोकणापासून. तर दक्षिण कोकणातील सिंधुदुर्ग जिल्ह्यापासून सुरुवात करूया. तर सिंधुदुर्ग जिल्ह्याकडे पुढील तीन दिवसात पावसाची स्थिती ही बहुतांश ठिकाणी जबरदस्त राहील. जसे सावंतवाडी, अंबोली, चांदगड, रामगड, अल्डोना, बेडशी अतिजोरदार पावसाचा अंदाज आहे.
कर्नाटक राज्याचा परिसर बाची बेळगावला मध्यम जोरदार स्वरूपात राहील. धामणे, राणाकुंडे, खानापूर, नेटूर, गोंजी, रामणघागरा या भागातही जोरदार पावसाचा अंदाज आहे. गोवा राज्याकडे जोर वाढला असून रिवणा, जागवेलाई जबरदस्त राहील. मडगाव, कुचकोडे, साईगाव, कास्टल रॉक, तिक्सा, अलगोटे, पडला, गवाली अतिवृष्टीचा जोर राहील. पणजी, मपासा, बिचोलियम, अंजनियम, कानाकोंबी तसेच पारसेम, अल्रणा अतिवृष्टीचा जोर या भागात राहील. ओरस, वेंगणा, महापण, कुडालई जबरदस्त पावसाचा अंदाज आहे. कडेगाव, पटेगाव, तिळा अतिवृष्टीचा जोर राहील. मालवण, वायगणी, पोईपकासल, कणकवलीलाई जोरदार पावसाचा अंदाज आहे. आणि रत्नागिरी जिल्ह्याकडे कुणकेश्वर, विजयदुर्ग, वडापेठ, पूर्णगड मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज राहील. पूर्णगड, रत्नागिरी, नेरवा, मुलगुण, हेडवी, गुहागर या भागात अतिवृष्टीचा जोर पुढील तीन दिवसामध्ये बघायला मिळणार आहे. खारेपाटण, गगनबावडा, राजापूर, रेपटणलाई अतिवृष्टीचा जोर राहील. लांजा, बेलकर, सागरप्पा, मलकापूर, कोकलाई अतिजोरदार पावसाचा अंदाज आहे. संगमेश्वर, माखंजन, सरवडा जोरदार पावसाचा अंदाज राहील. तर कोल्हापूर जिल्ह्याकडे किनी, कोडाली, कोल्हापूर, इचलकरंजी मध्यम पावसाचा अंदाज आहे. मलकापूर, कोकरूड, पुरळा, संगळूर जोरदार पावसाचा अंदाज राहील. इसपोली, कागल, जैनवाडी, मुरगुड, निपाणी, सल्लगा, चिकोडी, मालजाटी मध्यम पावसाचा अंदाज राहील. गारगोटी, अजरा, नेसरीलाई मध्यम स्वरूपात राहील. अडदला इकडे मध्यम पावसाचा अंदाज आहे. गोकाक, अलकंगीला हलका पाऊस राहील. सांगली जिल्ह्याकडे मलजाटी, चिकोडी, रायबाग, हिडकल्लाई मध्यम पावसाचा अंदाज राहील. सल्लगा, शिरगुपी, कोडाचीलाई मध्यम स्वरूपात राहील. इचलकरंजी, शिरळ, मंगसुळी, अथणी, अडाली, तेलसंग या भागातही मध्यम पावसाचा अंदाज आहे. सांगली, मालगाव, देसिंग, नागज, कुची, धागलपूर, बिलर्जत या भागात बऱ्याच ठिकाणी मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज आहे. सातारा जिल्ह्याकडे अष्टा, तासगावला मध्यम स्वरूपात राहील. इस्लामपूर, नरसिंहपूर, मेढा, उडाले, कराड, कडेगाव, विटा मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. खानापूर, नागजलाई मध्यम स्वरूपात राहील. मायणी, वडूजला हलका मध्यम राहील. पुसेवली, औंध, सातारा, कोरेगाव इकडे मध्यम स्वरूपात राहील. मोल, निंदाल, देववाडी, बराड, शिंगणापूर, नांदल, फलटण, लोणार या भागात बऱ्याच ठिकाणी हलक्या पावसाचा जोर बघायला मिळणार आहे. सातारा जिल्ह्याकडच्या पश्चिमेकडे जोर जास्त राहील. कोयना, पटण, अरळ, अरवडे मुसळधार पावसाचा अंदाज आहे. माखंजन, सरवडा, लोटे, चिपळूण, मार्गतांबे, हेडवी, गुहागर, दहागाव इकडे जबरदस्त पावसाचा अंदाज राहील. असं रिपोर्ट मेढा, महाबळेश्वर, घोगरे तसेच मंदनघर, कलसीत, पाचपांडे, श्रीवर्धन, दिवेघरलाई जोरदार पावसाचा अंदाज आहे. महाड, वर्धन, गोरेगावलाई बहुतांश ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज पुढील तीन दिवसात राहील. तसे पुणे जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज बघितला असता शिरवळ, खेटपल्ले, सासवडला मध्यम स्वरूपात राहील. जेजुरी, मारगावलाही मध्यम पावसाचा अंदाज आहे. धायरी, पुणे, लोणी काळभोर, वाघोली आणि शिंदेखेड, पाबल इकडे मध्यम पावसाचा अंदाज आहे. कडेगाव, दौंडलाई मध्यम स्वरूपात राहील. नाऊ, रारवे, बोरी, पारेगाव, सुद्रुक, श्रीगोंदा मध्यम स्वरूपात राहील. कवठे, पाबल, मलटण, शिरूरला हलका पाऊस राहील. तसेच नारायणगाव, वाडा मंचरलाई मध्यम पावसाचा अंदाज आहे.
पुणे जिल्ह्याच्या पश्चिमेकडे जोर वाढेल असून वियाले, सोनापूर, लवासा, जिटे, टाला, इंदापूर, रोहा, नागठाणा, आंबेकळवण या भागातही जबरदस्त पावसाचा अंदाज हा पुढील तीन दिवसात राहील. सोलापूर जिल्ह्याकडे भिगवण, बारामती, लुसुंबे मध्यम स्वरूपात राहील आणि खोंडे, सेलसेस, परंडा, कुर्डवाडी, बेंबले, टेंभुर्णीलाही मध्यम पावसाचा अंदाज आहे. अकलूज, माळशिरस, वेल्हापूर, म्हसवड, दिघाची मध्यम स्वरूपात राहील. मौद बुद्रुक, पंढरपूर, खर्डी, मंगळवेढा, गेडी, चिनके, सांगोळी मध्यम पावसाचा अंदाज राहील. कुळवेटी, सोलापूर, जामगाव, मंगरुळी, मंद्रुपलाई जोरदार पावसाचा अंदाज आहे. वलसंग, अक्कलकोट, सल्लागर, पटगरी, अलूर, तुगाव, उजनम घोटाला मध्यम स्वरूपात राहील. वडोला, तांदवाडी, तुळजापूरलाही मध्यम पावसाचा अंदाज आहे. बेरबंगा, पाणेगाव, बार्शीलाही मध्यम पावसाचा अंदाज बहुतांश ठिकाणी बघायला मिळणार आहे. तर मध्य महाराष्ट्रातील अहिल्यानगरच्या भागामध्ये करमाळा, राशीन, कर्जत, मिरजगाव, बिटकेवाडी, श्रीगोंदा, पारेगाव, सुद्रुक, दौंड इकडे बऱ्याच ठिकाणी मध्यम पावसाचा अंदाज आहे. कडा, आष्टीलाही मध्यम स्वरूपात राहील. राळेगाव, सुरेगाव, पारणे, सुपे हलका पाऊस राहील. टाकळी ढोकेश्वर, आलियाने, आळकुटी या भागातही हलका पाऊस राहील. अहिल्यानगर, कुडगाव, धनगरवाडी, घोडेगाव, माका, भगूर पातळी मध्यम पावसाचा अंदाज राहील. ओडोबेबा, बनास नेवासा इकडे मध्यम पावसाचा अंदाज आहे. घारगाव, मांडवे, वरवंडी, संगमनेर, अकोला हलका पाऊस राहील. लोणीलाही हलका राहील. श्रीरामपूर, तालिकावन, शिर्डी, पुलतांबा, कोपरगाव बऱ्याच ठिकाणी मध्यम पावसाचा अंदाज हा पुढील तीन दिवसात बघायला मिळणार आहे. कोकण विभागातील रायगड जिल्ह्याकडे चोंडी, अलिबाग, पेण, शिरोकोपोली, कामशेतलाही जबरदस्त पावसाचा अंदाज आहे. कर्जत, कुसर, पेठ, नरेल, मुरबाड, आंबेगावलाही जोरदार स्वरूपात राहील. मुंबई, उरण, नवी मुंबईलाही जोरदार स्वरूपात राहील. ठाणे, निंजाले, कडवाली, मीरा भाईंदर, वसईविरार जोरदार पावसाचा अंदाज आहे. शिवाली, वैशाखरे, सम्राट, गुंडा, राजूर, खोटाले, इगतपुरी, कोडाला, मुनगाववाडीवरे जोरदार पावसाचा अंदाज आहे. सपाले, गोटमाल, वाडा, पालघर, मानूर, गुडन, कासाकुरोड, वाणेगाव या बऱ्याच ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज आहे. जोर, मोखाडा, त्र्यंबकलाही बहुतांश ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज राहील. आणि नाशिक जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज बघितला असता अकोला, समशेरपूर, तिरडे, डुबरे, सिन्नर, नांदूर शिंगोटे मध्यम स्वरूपात येईल. निमगाव, सिन्नर, मंजूर, देवगाव, मालसाकरे मध्यम हलका राहील. नाशिक, ओझर, नागपूर, निफाड, जोपूरलाही जोरदार पावसाचा अंदाज आहे. लासलगाव, पाटोदा, कुसमानी, मनमाड, ममदापूरलाही मध्यम स्वरूपात राहील. वणी, डोडांबे, चांदवडलाही मध्यम स्वरूपात राहील. ओझर, कळवण, देवळा इकडे जोरदार पावसाचा अंदाज आहे. सावधाने, मालगाव, मालेगाव, अंजंगलाई मध्यम स्वरूपात राहील. सटाणा, औटी, ताहाराबाद, नामपूरला हलका पाऊस राहील. साक्री, बॅट, चिंचखेड, डीवी, दुसाने, टिटाणे, पानेगाव, अंचाले, नंदुरबार, राणाला, शहादा, दोंडाईचा या बऱ्याच ठिकाणी हलका पाऊस राहील. अंमली, कोकसाने, नवापूर, विसरवाडी मध्यम स्वरूपात राहील. बोरचाक, अक्कलकुवा, तलोडा इकडे मध्यम पावसाचा अंदाज आहे. शहादा, असोल, मालगाव, बुडकी, सांगवी, सोले, शिरपूरलाही मध्यम स्वरूपात राहील. सिंदखेडा, जैतपूर, नांद्राणे, जापोरे, हिसाले मध्यम पावसाचा अंदाज आहे. धुळे जिल्ह्याकडे कापडणे इकडे मध्यम स्वरूपात राहील आणि नवारी, अंजंग, धुळे, अरबी, बोकरूड मध्यम पावसाचा अंदाज आहे.
जळगाव जिल्ह्याकडे चोपडा, अव्वड, आडगाव, हिरपुरा, यावल, फैजपूरलाही मध्यम स्वरूपात राहील. धरणगाव, एरंडोल, जळगाव, भुसावळ, वडाली, मुक्ताईनगरलाही मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज आहे. मराठवाड्यातील श्री छत्रपती संभाजीनगरच्या भागामध्ये मुंबई, चाळीसगाव, सायगवन, कन्नड, हतनूर, फिशर, फुलंब्री, विरामगाव, एलगुपा, देवगाव, तलवड, ममदापूरलाही मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज आहे. वैजापूर, गंगापूरलाही मध्यम जोरदार स्वरूपात राहील. श्री छत्रपती संभाजीनगर, संसी, पिंपरी, काचूर, पाचूर, लिंबे, जळगाव, बिडकीन, दाकेपाल, पैठणलाही जोरदार पावसाचा अंदाज राहील. अमरापूर, हंसापूर, पल्लम टाकलेलाही जोरदार स्वरूपात राहील. जालना जिल्ह्याकडे मंगळूर, रामशोटा, तानवाडी, पानवाडी, ईश्वरनगर, काचूर, पाचूर मुसळधार पावसाचा अंदाज राहील. गोलापांगरी, जालना, बदनापूरलाही जोरदार पावसाचा अंदाज आहे. देऊळगाव राजा इकडे जोरदार स्वरूपात राहील. दाभोडी, हंसाबाद, सम्राटनगर, सिल्लोड, भोकरदन, अनवा, अजंठा मध्यम पावसाचा अंदाज जालना जिल्ह्याच्या उत्तर भागात राहील. बीड जिल्ह्याकडे गेवराई, उमापूरलाही मध्यम स्वरूपात राहील. बीड, करकंब, बालगाव, जांभळी, अंमळनेरलाही जोरदार पावसाचा अंदाज आहे. मांजलगाव, वडवणी, सिरसोल, सोनपेठलाही जोरदार पावसाचा अंदाज राहील. यलम, चौसाळा, पाटोदा, खर्डा, पात्रूडलाही मध्यम पावसाचा अंदाज आहे. धारूरखेडलाही मध्यम स्वरूपात राहील. परळी, अंबेजोगाई, घाटनांदुरा, राणीसोगाव, अहमदपूरलाही जोरदार स्वरूपात राहील. तर धाराशिवकडे पावसाचा अंदाज कळंब, मासा, तारकेटभूम, पात्रूड, खर्डा, येलम, चौसाळा मध्यम जोरदार पावसाचा अंदाज राहील. येडशीपेठ, कामेगाव, बेमली, धाराशिवलाही मध्यम स्वरूपात राहील. वैरभंग, पाणेगाव, बार्शीलाही मध्यम ते तुरळक ठिकाणी जोरदार स्वरूपात राहील. वडोला, तांदवाडी, तुळजापूरलाही मध्यम पावसाचा अंदाज आहे. नलदुर्ग, उर्टी, मुरम, अलूर, तुगाव, उज्जैनम, घोटाला या बऱ्याच ठिकाणी मध्यम पावसाचा अंदाज आहे. लातूर जिल्ह्याकडे भाटंजी, किल्लर्णी, निलंगणा मध्यम स्वरूपात राहील. खिंतोट, औसा, भाडा, खोंड, घाटेगाव, लातूर, रेणापूर, बोकडा, बर्दापूर या भागात जोरदार पावसाचा अंदाज राहील. श्रांतपाल, अचोला, औराद शहाजानी, हलसी, भालकी, बीदर तसेच उदगीर, मुरकी, रावणकोळा, हाणेगाव, जकाल या बहुतांश ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज आहे. लातूर रोड, वडमुजूक, जळकोट, अहमदपूरलाही जोरदार पावसाचा अंदाज राहील. देगलूर, रोजूरलाही मुसळधार पावसाचा अंदाज राहील. परभणी जिल्ह्याकडे मुखेड, नरशी, कवठा जोरदार स्वरूपात राहील. लोहा, बुजुर्ग, कंधार, गंगाखेड, पालमलाही जोरदार पावसाचा अंदाज आहे. परभणी, जरी, बोरी, जंतूरलाही जोरदार स्वरूपात राहील. पाथरी, आष्टी, सेलू, मठ्ठा, परतूर या भागातही जोरदार पावसाचा अंदाज पुढील तीन दिवसात राहील. नांदेड वाघाला या जिल्ह्याकडे बसमत, अद्रापूर, मुखेड, नांदेड वाघाला आणि तसेच पेटोमरी, कुंडलवाडी, धर्माबाद मुसळधार पावसाचा अंदाज आहे. भोकर, तमसा, आडगाव, हिमायतनगर, ढाकणी, मोरचोंदी, किनवटलाही जोरदार पावसाचा अंदाज आहे. हिंगोली जिल्ह्यात हिंगोली, औंध, कळमनुरीलाही मध्यम पावसाचा अंदाज राहील. इनापूरला मध्यम स्वरूपात राहील. महागाव, मोर कॅपलाही जोरदार पावसाचा अंदाज आहे. वाशिम जिल्ह्याकडे वाशिम, रिताट, मालेगाव, परतूर, महसूल, मंगळूरपी, कर्जना, खेडा मध्यम पावसाचा अंदाज पुढील तीन दिवसात राहील. विदर्भातील बुलढाणा जिल्ह्याकडे सापतगाव, जयपूर, रिसोड, लोणी, बापूर, बीबी, लोणार, मेहकर, डोंगावलाही जोरदार पावसाचा अंदाज.
घाटबोरी, खुदनापूर, अहमदपूर, चिखली, केलवड, बुलढाणा मध्यम स्वरूपात राहील. मोटाला, पिंपरी गावाली, बोर्डलाई मध्यम स्वरूपात राहील. खामगाव, शेवगाव तसेच दिघी, नांदुर्णा, मलकापूरला हलका मध्यम राहील. दसराखेडला मध्यम स्वरूपात राहील. अकोला जिल्ह्याकडे अकोट, हिरवाखेड, अलेवाडी, जळगाव जमत, पलसी, तेलरा, अंदोर्णा, पातोडा मध्यम तुरळक ठिकाणी जोरदार स्वरूपात राहील. अकोला, बोरगाव मंजू, गोरेगाव, आळंदा, बाळापूरलाही जोरदार पावसाचा अंदाज आहे. मूर्तिजापूर, दर्यापूरलाही मध्यम पावसाचा अंदाज राहील. अंजनगाव, सुजी, अचलपूर, चिखलदरा, हरिसालदानीलाही मध्यम पावसाचा अंदाज आहे. अमरावती, बडनेरा, आसेगाव मध्यम स्वरूपात राहील. चांदूर बाजार, ब्राह्मणतडीलाही मध्यम पावसाचा अंदाज पुढील तीन दिवसात राहील. नांदगाव खंडेश्वर, धामणगाव रेल्वे, चांदूर, पलेगाव, पुलगाव, बाबुलगावलाही मध्यम पावसाचा जोर बघायला मिळणार आहे. तळेगाव, आष्टी, कर्जना जोरदार स्वरूपात राहील. दीर्घवाडा, काटी, जळखेडा, वरुड, नरखेड, पांढुर्णा मुसळधार पावसाचा अंदाज पुढील तीन दिवसात राहील. यवतमाळ जिल्ह्याकडे यवतमाळ, नेर, लाटखेड, दारव्हा मध्यम स्वरूपात राहील. कलाम, जामोडा, राळेगाव, दुर्ग, पिंपरीला जोरदार पावसाचा अंदाज आहे. रुई, जवई, अरणी, द्यानी, साक्री, चोंडी, पुसद, खंडाळा मध्यम स्वरूपात राहील. जोरदार पावसाचा अंदाज. पांढरकवडा, घाटंजी, करंजी, पटणबोरी, निमगोडा, आलिदाबादला जबरदस्त पावसाचा अंदाज आहे. वर्धा जिल्ह्याकडे वाडकी, पुणे, वडनेर, हिंगणघाटला मुसळधार स्वरूपात राहील. देवळी, कोल्हापूर, वर्धा इकडे जोरदार पावसाचा अंदाज आहे. आर्वी, वडोणा, लाटगडला जोरदार पावसाचा अंदाज राहील. नागपूर जिल्ह्याकडे बोरीकोकटे, दोतीवाडा, कोडाली, काटोल, कर्जना मुसळधार पावसाचा अंदाज राहील. हिंगणा, धामणा, नागपूर, कामठी, वाघोली, कामठी, वनेरा, घोटी, बडेगाव, बिचवा, उमरी, सावरनेर जबरदस्त पावसाचा अंदाज नागपूर जिल्ह्याच्या या भागात राहील. भंडारा जिल्ह्याकडे भंडारा, वर्धी, धर्मापुरी, असोली, कंदारी, अकोला, घोटी अतिवृष्टीचा जोर राहील आणि गोंदिया जिल्ह्याकडे जोर जास्त राहील. तुमसर, तुळस, सांगझरी, गोबरवाई जबरदस्त अतिवृष्टीचा जोर बघायला मिळणार आहे. गोरेगाव, आमगाव, साखरटोळा इकडे अतिवृष्टीचा जोर राहील. लखनी, साकोली, संग्रहणी, कोलेगाव, बोंडगाव, चिंचघर, मार्कासा या भागात अतिमुसळधार पावसाचा अंदाज आहे. अडाईल, गोतंगाव, पावनी, भिवापूर, खैरगाव, उमरेडलाही अतिजोरदार पावसाचा अंदाज राहील. दिगोरी, किमटी, मेधा, देसिंग, अरमोरी, कुरखेडा, पलिटोला अतिवृष्टीचा जोर या भागात राहील. चिरमुरा, नाटेचौक, मालवेडा, धनोरा, मुरमगाव, गडचिरोली इकडे अतिवृष्टीचा जोर राहील. वलनी, सिंदवे, मुलसावलीलाही जोरदार पावसाचा अंदाज आहे. चामोर्शी, गोट, आष्टी, मुलचेरा, एटापल्ली, अहेरी, भामरागड, पासेवाडा, सुंदरा आसपासचा परिसर या भागातही जोरदार पावसाचा अंदाज आहे. चंद्रपूर जिल्ह्याकडे सोनापूर, शिरपूरला जोरदार स्वरूपात राहील. बदलापूर, गजवाली, घुगस रोड आणि भद्रावती, मोरली, कुटवाडा, चरगेट, चिमूर मुसळधार पावसाचा अंदाज या भागामध्ये बघायला मिळणार आहे. तसेच चुकून तुमचा एखादा विभाग राहिला असेल तर कमेंटमध्ये मात्र अवश्य कळवा आणि तसेच तुम्ही या चॅनलवरती नवीन आला असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हाला सर्वांचे आभार. भेटूया नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार, बाय बाय.